शिक्षण सप्ताह महाराष्ट्र शासन आणि पालघर जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या विद्यालयामध्ये शिक्षण सप्ताह दिनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आजचा हा दुसरा दिवस असल्याने आज आपल्यासाठीचा जो विषय होता तो विषय म्हणजे मूलभूत संख्याज्ञान आणि साक्षरता ओळख. तर मी प्रत्येक वर्गामध्ये तुम्हाला काही संख्या, काही स्थानिक अंक, काही एक हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार, अठ्ठावीस हजार, एक लाखापर्यंतचे आकडे तुम्हाला दिले होते. काहींना घातांकाचे नियम दिले ते तुम्ही सोडवलेले आहेत. आणि नववी अ, आठवी अ आणि नववी क या विद्यालयातील या वर्गातील विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने टीचिंग एड्स बनवले आणि म्हणून या सर्वांचं खरंच तर कौतुक करायला पाहिजे. अतिशय छान पद्धतीने वर्तुळ, आयत, परत एका विद्यार्थिनीने एक अंक त्याचा वर्ग आणि घन कसं करायचं ते उपकरण छान पद्धतीने बनवलेलं आहे आणि म्हणून या सर्वांचं विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.